आपलं नाव आणि पत्ता सांगा प्रसाद बालचंद्र पाटील मुक्काम फळ तालुका जिल्हा असं आपल्या सोयाबीनला च आरपीएस शहात्तर हे प्रोडक्ट कसं वापरलंय आपण तीन स्टेज मध्ये वापरलं आणि दोन वेळा स्प्रे केलं बरं खालून पण दिलं का नाही फक्तच दोन वेळा स्प्रे केले आणि बीज प्रक्रिया आणि तुमच्या सांगल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये रासायनिक खताचं प्रमाण वापरलं नाही काहीच वापरलं नाही तर आता आपण या झाडाच्या ज्या शेंगा मोजल्या आहेत तर याला शेंगा किती भरल्या आहेत वरती आहे आणि विशेष म्हणजे शेंड्यापर्यंत शेंग चांगलीच आहे खालची शेंग आणि वरची शेंग मध्ये काही फरक नाही काही नाही है ना आणि हा एकच झाड आहे एकच बुंद ना एका झाडाला इथं दीडशे शेंगा आलेल्या आहेत रासायनिक खत न वापरता स्प्रे करताना तुम्ही आपल्या या आरपीएस एस सोबत इतर काही केमिकल मिक्स केलं आहे काय म्हणजे तुमचा इतर शेतकऱ्यांपेक्षा खर्च फार कमी आहे कमी आहे आणि कमी, कमी खर्च करून सुद्धा उत्पादन मात्र चांगलं दिसतंय मग आरपीएस शहात्तरचा तुम्हाला जो आता अनुभव दिसतोय याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे खूप चांगलं समाधान अच्छा आपलं सोयाबीन क्षेत्र किती आहे टोटल दहा एकर आहे दहा एकर तुम्ही पूर्ण दहा एकरामध्ये वापरला असं आता इथून पुढे तुम्ही सर्व पिकांना आरपीएस शहात्र वापर टक्के ठीक आहे पुढील वर्षी वीज प्रक्रियेसोबत जमिनीमध्ये पण एक डोस द्या आणि स्प्रे तीन वेळा करा आणि बियाणं नेहमीपेक्षा थोडं आणखी कमी टाका तुमचा बियाण्याचा खर्च अजून कमी होईल आणि उत्पादन आपल्याला आणखी वाढवता येईल ठीक आहे बरं सर याची जी किंमत आहे सातशे पन्नास रुपये अर्ध्या लिटरची अर्धपेशाची याबद्दल आपल्याला काय सांगावं असं वाटतं किंमत व्यवस्थित आहे पण जर कमी व्यवस्थित आहे तर फार बरोबर हो तुम्ही याच्यापेक्षा काही महागडे प्रोडक्ट पण वापरले असतील ना अगोदर मग त्यांच्या रिझल्टच्या मनाने याचे रिझल्ट कसे वाटतात रिझल्ट चांगले अच्छा मग रिझल्टच्या मनानं किंमत फार वाटत नाही फार नाही ठीक आहे सर धन्यवाद आणि या प्रोडक्टची माहिती आपल्याला कोणाकडे मिळाली आहे जाधव साहेब अच्छा हे येऊन जाधव सर नमस्कार यांनी तुम्हाला आपल्या प्रोडक्टचा परिचय करून दिला ठीक आहे खूपच सुंदर रिझल्ट आलेला आहे ठीक आहे जय धनवंतरी जय धनवंत